राज्य उत्पादन शुल्क विभागाने परराज्यातून विदेशी दारूची तस्करी करणाऱ्याला सापळा रचत दुचाकी व एक चारचाकीसह विदेशी मद्यांसह असा एकूण 8 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला.
राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये घाटनांद्रा या ठिकाणी परराज्यातून विदेशी दारूची तस्करी करण्यात येत आहे. खात्रीलायक बातमी असल्यामुळे राज्य उत्पादन शुल्क विभागाने या ठिकाणी सापळा रचत एक दुचाकी आणि एक चारचाकी वाहनासह विदेशी मद्य असा एकूण 8 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत आरोपींवर गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा पुढील तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक आनंद चौधरी हे करत आहेत.
छत्रपती संभाजीनगर या विभागास मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार घाटनांद्रा बाराडी रोडवरती घाटनांद्रा शिवार इथं अवैधरित्या परराज्यातील मद्य येत असल्याबाबतची बातमी मिळाली होती. त्यानुसार त्या ठिकाणी आम्ही सापळा लावून थांबलो असता त्या ठिकाणी एक दुचाकी व एक चारचाकी, त्यामध्ये 20 बॉक्स परराज्यातील मद्य जे महाराष्ट्र राज्यामध्ये विकण्यास प्रतिबंधित आहे असे मद्य आढळून आले. त्यामध्ये एकूण 1,20,000 रुपयाचं मद्य व वाहनांसहित एकूण मुद्देमाल 8,05,000 रुपये इतका मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. 3 आरोपींना अटक केलेला आहे. महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 नुसार त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे.
यामध्ये आणखी काही आरोपी वगैरे निष्पन्न होण्याचे चान्सेस आहे का किंवा त्यांच्यावर काही या अगोदर गुन्हे दाखल आहे का?
सदरमध्ये हे परराज्यातून आणलेलं आहे आणि सदर अवैध मद्य वाहतुकीमध्ये इतर जिल्ह्यातील अथवा इतर राज्यातील व्यक्तींचा हात आहे का याबाबत निरीक्षक भरारी पथक तपास करत आहेत.
जे आरोपी पकडले त्यांच्यावर अगोदर काही याबद्दल गुन्हे आहे का?
ज्या जिल्ह्यातील सदर आरोपी आहेत त्या जिल्ह्यातील राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक कार्यालयास त्याबाबत विचारणा करण्यात येत आहे, परंतु अद्यापर्यंत ते तसं काही निष्पन्न झालेलं नाही. त्यांच्यावरती कोणते गुन्हे दाखल आहेत किंवा कसे.